सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे मंगळवेढा आवक बासष्ट क्विंटलची कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे रुपये सर्वसाधारण दर तीन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे नाशिक आवक एक हजार पाचशे अकरा क्विंटलची कमीत कमी दर सातशे रुपये जास्त जास्त दर तीन हजार पन्नास रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड आवक पाच हजार शंभर क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार एकवीस रुपये सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे पारनेर आवक आठ हजार नऊशे त्र्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पंचवीस रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान